नमस्कार मंडळी, Dimple's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत स्पेशल अर्धा किलोच्या प्रमाणात मस्त खुसखुशीत तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी परफेक्ट असा गुळाचा पाक कसा करायचा हेही मी पुढे सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी एक कप वजनी म्हणाल तर बरोबर दोनशे ग्रॅम इतके अनपॉलिश तीळ घेतले आहे. लाडू बनवण्यासाठी नेहमी अनपॉलिश तीळ वापरायचे म्हणजे लाडू चवीला छान लागतात. सगळ्यात आधी आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. तिळाचे पदार्थ बनवताना शक्यतो जाड बुडाची किंवा जाड कढई वापरायची, म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजले जातात. कढई चांगली गरम झाली की यात तीळ घालून मध्यम आचेवर तीळ चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. असे वर खाली करत सगळीकडून तीळ एकसारखे छान भाजून घ्यायचे आहे. तीळ मध्यम आचेवरती असे भाजून घेतले की छान कुरकुरीत होतात, म्हणजे लाडू खातानाही छान कुरकुरीत लागतो आणि लाडू जास्त दिवस टिकायलाही मदत होते. तीळ तडतडायला लागले की समजायचे तीळ छान असे भाजले गेले आहेत. असं यातून चटचट आवाज येतो म्हणजे तीळ छान भाजले गेले आहेत. आता तीळ गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवू. त्यानंतर इथे मी अर्धा कप वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्रॅम इतके कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे सुद्धा मध्यम आचेवर मस्त खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे खमंग असे भाजले की मग लाडूही चवीला छान लागतो, नाहीतर मग शेंगदाणे कच्चे राहिले की मग लाडूला एक वेगळाच वास येतो आणि चवही वेगळी लागते. त्यामुळे शेंगदाणेही एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. छान खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हेही आपण एका प्लेटवर गार होण्यासाठी काढून ठेवू. शेंगदाणे गार झाले की अशा पद्धतीने हातावर चोळून शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथे मी सगळ्या शेंगदाण्याचे साल काढून घेतले आहे. आता शेंगदाणे आपल्याला खलबत्त्यात घालून अशा पद्धतीने थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे आहे. शेंगदाणे जास्तही बारीक नाही करत बसायचे, असे याचे जाड जाड तुकडे ठेवायचे म्हणजे लाडू खातानाही ते चांगले लागतात.
अशा पद्धतीने इथे मी सगळे शेंगदाणे जाडसरच कुटून घेतले आहे. आता आपण गुळाचा पाक करायला घेऊ. गुळाचा पाक बनवण्यासाठी मी एक कप वजने म्हणाल तर बरोबर दोनशे ग्राम इतका गूळ घेतला आहे. आता इथे मी आपण नेहमी जो पुरणपोळीसाठी वापरतो तो साधा गूळ बारीक चिरून घेतला आहे. आता यात एक चमचाभर आपण तूप घालून घेऊ. तूप घातल्यामुळे लाडवाला खूप छान टेस्ट येते आणि छान अशी चकाकी येते. गूळ असा बारीक चिरून घेतला की गूळ लगेच वितळला जातो, त्यामुळे शक्यतो गूळ चिरून घ्या. मंद आचेवरच हा गूळ आपल्याला छान विरघळून घ्यायचा आहे. म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितले होते, लाडू बनवण्यासाठी जाड बुडाची किंवा जड कढई घ्या, म्हणजे त्यामध्ये असे खरपूस आपल्याला जिन्नस भाजता येतात, ते करपतही नाही आणि आतपर्यंत चांगले भाजले जातात आणि चांगले भाजले गेल्यामुळे पदार्थ भरपूर दिवस चांगला टिकतो. जसजशी कढई गरम होत जाईल तसतसे गूळ विरघळायला सुरुवात होईल. इथे तुम्ही बघू शकता गूळ विरघळल्यानंतर त्याचा हलकासा रंग बदलला आहे. आता लाडवामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक खुसखुशीत आणि दुसरे म्हणजे कुरकुरीत लाडू. आज आपण खुसखुशीत लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी गुळाचा पाक कसा असायला हवा हेही आपण बघणार आहोत. तर असा हा गूळ छान विरघळल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर आपण इथे साधे पाणी घातले आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे गूळ असा हा मस्त हलका होतो, त्यामुळे लाडूही छान खुसखुशीत होतात आणि लाडू जास्त चिवटही बनत नाही. पाणी घालून हे सगळे मिश्रण असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. साधारणतः एक चार मिनिट नंतर इथे तुम्ही बघू शकता गूळ एकदम हलका झालाय, गुळाला फेसही आला आहे. आता आपण गुळाचा पाक लाडू बनवण्यासाठी तयार आहे की नाही ते बघू. पाक चेक करण्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाकाचे एक दोन थेंब पाण्यात घालायचे आहेत आणि काही वेळ पाण्यामध्ये हा पाक असाच आपल्याला सोडून द्यायचा आहे. काही सेकंदातच तुम्ही इथे बघू शकता असा हा गूळ यावर जमू लागतो आणि हातामध्ये घेतला की अगदी सहज याची गोळी होत आहे आणि थोडासा हा घट्ट पाक असा तयार आहे. हाताला चिकटही लागत नाही आहे, म्हणजे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी गूळ आपला परफेक्ट असा शिजला गेला आहे. पाक तयार झाला आहे. आता यात तीळ आणि शेंगदाणे घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद केला आहे. गॅस जरी बंद केला असला तरी कढई आपण शेगडीवरच ठेवणार आहोत, कारण शेगडी गरम असल्यामुळे हे जे लाडूचे मिश्रण आहे ते कडक होत नाही. आता पटकन आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे आहे. लाडू वळताना हाताला थोडेसे तेल किंवा पाणी लावून घ्या, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. इथे मी थोडेसे पाणी लावून घेतले आणि अशा पद्धतीने चमच्याने थोडेसे मिश्रण घेऊन लाडू वळून घेत आहे.
इथे तुम्ही बघू शकता हाताला पाणी लावून घेतल्यामुळे लाडू अगदी सहजपणे वळले जातात. मिश्रण गरम असतानाच आपण लाडू वळून घेत आहोत, त्यामुळे काळजीपूर्वकच लाडू वळून घ्यायचे आहेत, नाहीतर मग हाताला चटका बसू शकतो. अगदी हलक्या हाताने गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. असा हा एकदम मस्त तिळगुळाचा लाडू तयार आहे. सारख्याच पद्धतीने मी बाकीचेही लाडू वळून घेतले आहेत. एकदम परफेक्ट असे तिळगुळाचे लाडू तयार आहे. तुम्हाला जर तिळाची कुरकुरीत चिक्की करायची असेल तर त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तीही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू परत एका नवीन रेसिपीसोबत.